सध्याच्या युगात तरुणाईला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास स्मरणात राहावा यासाठी मावळातील मोरया प्रतिष्ठान मार्फत वडगाव शहरातील एक हजार चारशे सत्तर अबालवृद्धांना किल्ले रायगडची सफर घडवण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मावळांनी महत्वाची भूमिका निभावली होती. तर अनेक गड किल्ले मावळ तालुक्यात असून किल्ले रायगड जवळून पाहता यावा, तसेच या निमित्ताने इतिहासाचा स्पर्श करण्याची संधी उपलब्ध झाली.